निवडणुकीआधीच बारामतीत सुरू झाली धुळवड, सुनेत्रा पवारांच्या फलकावर फेकली शाई. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. बारामती तालुक्यातील काऱ्हाटी येथे उभारण्यात आलेल्या ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या फलकावर अज्ञात समाजकंटकांनी शाईफेक केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान फलकावरील शाई फेकल्याचे लक्षात येताच गावकऱ्यांनी संबंधित फलक हटवला आहे. सुनेत्रा पवार या लोकसभा निवडणुकीसाठी बारामतीतून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात मैदानात उतरणार असल्याच्या चर्चा आहेत. काऱ्हाटीतील एका शेती फार्म मालकाने सुनेत्रा पवार यांचा फलक उभा केला होता. या फलकावर रात्रीच्या अंधाराचा गैरफायदा घेऊन कोणीतरी शाई फेकल्याचे आज सकाळी निदर्शनास आले. सुनेत्रा पवार या लोकसभेच्या खासदारकीच्या उमेदवार असणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर सध्या फलक उभारले जात असून त्यापैकी एका फ्लेक्सवर काऱ्हाटी गावात शाई फेकण्यात आली आहे. या फलकावर कोणीतरी शाई फेकली, त्यामुळे खळबळ उडाली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात नणंद विरुद्ध भावजई असा सामना पाहायला मिळणार का, अशी चर्चा रंगू लागली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी वीरधवल जगदाळे यांनी केलेली आहे. वीरधवल जगदाळे हे अजित पवारांचे निकटवर्तीय आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सुनेत्रा पवार यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्याकडे पत्राद्वारे करण्यात आली आहे. निवडणूक अजून जाहीर झाली नाही, परंतु फलकावर मात्र भावी खासदार असे झळकू लागले आहेत. या फलकावर देखील सुनेत्रा पवार यांचा भावी खासदार असा उल्लेख करण्यात आला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार यांना विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. या फलकावर ajit pawar यांचा देखील फोटो वापरण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणावर आता बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सुप्रिया सुळे आज बारामती दौऱ्यावर आहेत. त्यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी विविध मुद्द्यावर त्या बोलत होत्या. बॅनरवर झालेल्या शाईफेकबाबत बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, कोणी केले आहे याची चौकशी झाली पाहिजे. हे जे केलेलं आहे ते चुकीचं आहे. कोणाचाही बॅनर लावला असेल तर त्याच्यावर शाई फेकणं हे अतिशय चुकीचं आहे. देशात लोकशाही आहे, त्यामुळे कोणीतरी विरोधात लढलंच पाहिजे. लोकशाहीत विरोधक असलाच पाहिजे, मात्र तो दिलदार असावा. लोकांना दम देणं ह्या गोष्टी महाराष्ट्रात शोभत नाहीत, असं देखील सुप्रिया सुळे म्हणाल्या. निवडणुकीच्या आधीच ही घटना घडली असल्याने निवडणुकीत काय रंग आणि ढंग दिसतील याचीच ही नांदी तर नाही ना, असा प्रश्न कोणालाही पडल्याशिवाय राहत नाही.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. लाईक, कॉमेंट आणि शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच. नमस्कार.